एक हाडाकाडाचा माणूस फक्त एक डरकाळी फोडला की पूर्ण भारत थरथरायचा. जे गनिमा आहेत त्यांनी टरकायचे. हा मातोश्रीवरून जो आदेश येईल तो आदेश पूर्ण भारतामध्ये, हिंदुस्थानामध्ये पाळला जायचा. हा जय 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 भवानी, जय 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 शिवाजी ह्या घोषणा, भव्य पताके हे फडकायचे. आणि जे महाराष्ट्रामध्ये मुंबईचं स्थान जे अबाधित आहे आणि मुंबई डौलामध्ये शानमध्ये आहे, त्याचं फक्त एकच कारण आहे, ते कारण म्हणजे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. अहो तेच बाळासाहेब ठाकरे त्यांना बघूनच, त्यांचं आवाज ऐकूनच दाऊदची सुद्धा टरकायची. आणि अशा बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना त्यांनी वाढवलेली, त्या शिवसेनेमध्ये स्थापन झाल्यापासून ते या 4-5 वर्षापूर्वीपर्यंत जय भवानी जय शिवाजी असा घोष ऐकू यायचा. नमस्कार, मी आपला मित्र जगताप आरजे, तुम्ही बघत आहात आपलं चॅनल. बघा, शिवसेनेचा प्रवास झालेला आहे बाळासाहेब ठाकरेपासून ते आतापर्यंत खूप चांगला अनेक दिमागदार असा होता. पण सध्या जी शिवसेनेची अवस्था होऊन बसलेली आहे ती अवस्था डोळ्यानं पाहत नाही. माझ्या शिवसेनेचे मी काँग्रेस होऊ देणार नाही. ज्यावेळी कळेल काँग्रेस सारखी माझी शिवसेना बनत आहे त्यावेळेस मी आपलं दुकान बंद करेल, ही स्टेटमेंट बाळासाहेब ठाकरे यांचं होतं. ज्यावेळेस शिवसेना काँग्रेससारखं वागू लागेल, जे नीतिमूल्य आहेत, जे मूल्य आहेत काँग्रेसचे जोपासेल, त्यावेळेस माझं दुकान म्हणजे शिवसेना मी बंद करेन, हे स्टेटमेंट देणारे ते थोर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कुठे, आताचे जना पुढं. बघा, चांगली मैत्री ठेवून सुद्धा शरद पवारांसोबत ते कधी त्याच्या विचारासोबत गेले नाही. कारण बाळासाहेबांचे विचार हे हिंदुत्ववादी होते. बाळासाहेब हे हिंदुत्व मानायचे. बाळासाहेब म्हणजेच हिंदुत्व, जणू काही अशी व्याख्या ही महाराष्ट्रामध्ये होऊन गेली होती. आणि हिंदुत्व म्हटलं की बाळासाहेब ठाकरे, दिल्ली सुद्धा झुकायची बाळासाहेब ठाकरे पुढे. बघा, कुठंही सत्ता नसताना एकेकाळी बाळासाहेब ठाकरे यांची मतं घेतली जायची, त्यांचा विचार घेतला जायचा, त्यांचं गायडन्स घेतलं जायचं. ते थोर बाळासाहेब ठाकरे यांची खरंच आज गरज ह्या शिवसेनेला खरंच भासते. मी महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांना विचारतो, मला विचारावं असं वाटतं शिवसैनिकांना, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी हे तुम्ही नारा देत असाल त्यावेळेस तुमच्या हृदयाचे स्पंदन हे वाढले असतील, तुमचा श्वास वाढला असेल, तुमचा उत्साह वाढला असेल, तुमचा आत्मविश्वास वाढला असेल, तुमच्या अंगाला सुद्धा काटा येत असेल की हे दोनच शब्द उच्चारून जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. कारण एवढं ह्या सिम्बॉलमध्ये एवढं काही सामर्थ्य, एवढी ताकद आहे, तर ताकदीनं पेटून उठून शिवसैनिक म्हणेल ते कार्य यशस्वी करायचा, तुझ्या अंगामध्ये रक्त संचारायचं, हिंमत यायची, उत्साह वाढायचा. पण मी याच शिवसैनिकांना अजून एक गोष्ट विचारू इच्छितो. मी या शिवसैनिकांना ही गोष्ट विचारतो की नारा एक तकबीर अल्लाह अकबर हे जर तुमच्याकडनं म्हणलं गेलं तुम्हाला कसं वाटेल? तुम्ही ह्या गोष्टी म्हणाल का? पण हा एक प्रश्न आहे. तुम्ही उत्तर द्या नक्कीच कमेंटमध्ये की तुम्ही हे म्हणाल का? जय भवानी जय शिवाजी हे नारे न देता तुम्हाला तर म्हटलं अल्लाह अकबर नाराय तकबीर, तुम्ही ह्या गोष्टी म्हणाल का? तुम्ही ह्या घोषणा द्याल का? तर तुम्ही ह्या घोषणा द्याल तुम्हाला आतून किती वेदना होतील. कारण मुळात आपण हिंदुत्व मानणारे माणसं, आपण कुठल्या धर्माचा द्वेष करत नाही, पण आपले जे थेब आहे, आपला जो पक्ष आहे, आपण ते पालखी आतापर्यंत वाहून नेली ते फक्त ह्याच विचारावरती वाहून नेलेली आहे. हे असं घडतंय ह्याच महाराष्ट्रामध्ये, ह्याच शिवसैनिकांच्या समोर ह्या घटना घडतात आणि त्यावेळेस शिवसैनिक केविलवाणे होऊन बघतात. हा व्हिडिओ बघून घ्या.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे।
मग बाजूला उभारून शिवसैनिक केविलपणे बघतात. बघितलं तुम्ही व्हिडिओ, त्यातून असं वाटतंय की खरंच हिंदू हृदय सम्राटांचे चिरंजीव हे नसतीलच, हे जनाब उस्मान वाकरे लोक म्हणतात ते असतील. हे आताच आहे, पण ह्यापूर्वी सुद्धा बघा, ज्यावेळेस शिवसेनेचा निकाल लागला उद्धव गटाचा, तो म्हणजे नाशिकचा, त्यावेळेस राजाभाऊ वाजे यांच्या मतदारसंघामध्ये यांच्याच ऑफिसच्या समोर एक विजय सभा निघाली, एक रॅली निघाली. ती रॅली होती राजाभाऊ वाजे यांची विजयाची. त्यामध्ये मुस्लिम ध्वज पाकिस्तानचे ते फडकावायचे कामं चालू होते आणि ते हिंदू लोक म्हणजे हिंदू शिवसैनिक ते बघायचे. त्यामध्ये कुठे भगवे मला दिसले नाहीत.
ही केविलवाणी अवस्था होऊन बसलेली आहे. आणि सध्या जे वातावरण तापवलं जातं ते म्हणजे जोडा मारो, जोडा मारो, जोडे मारो, जोडे मारा. आता हे जे प्रकार चाललाय महाराष्ट्रामध्ये, नेमकं प्रश्न मला एक पडला, तो जोडे मारताय कुणाला? 2019 मध्ये तुम्ही ज्या व्यक्तीला म्हणला होता तुम्हाला मुख्यमंत्री करायचं आहे, तुम्हाला मुख्यमंत्री बनवायचं आहे, त्याच देवेंद्रजींना तुम्ही जोडे मारतायत. ही तुमची नैतिकता. आणि ज्या माणसानं आपली जवानी, आपलं तरुणपण हे शिवसेनेकरता घातलं आणि शिवसेनेच्या यशामध्ये त्या माणसाचं खूप असं हात आहे, ते म्हणजे सध्याचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब, तुम्ही यांना जोडे मारतायत. आणि ज्या व्यक्तीसोबत आपण संसार थाटला, तुमच्या सोबत ते डेप्युटी सीएम होते अजित पवार, तुम्ही त्यांना जोडे मारतात. अहो, तुमची ह्या गोष्टी बघितल्या की पूर्ण निव्वळ असा बालिशपणा वाटतोय आणि तो बालिशपणा हा महाराष्ट्र बघतोय. तुमचेच काही लोक, तुमचेच काही आमदार खासदार येत असतील, ते महाराष्ट्र पेटवायच्या गोष्टी करतात. भांडूनचा भोंगा 9 वाजता वाजतो आणि परत ते घोषणा करतो की महाराष्ट्र पेटलाच नाही. त्यावर तुमचं म्हणणं काय? पूर्वी दिल्ली मातोश्री समोर झुकायची, पूर्वी दिल्ली हे अभिमान बाळगायची बाळासाहेबांचा, आणि पूर्वी दिल्लीची कधीही एवढी अवकात नव्हती ती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे पुढे वरी मान करून बघायची, नेहमी वाकून यायचे. पण आता अवस्था अशी झाली, त्यांचेच बायोलॉजिकल चिरंजीव हे दिल्ली पुढे जाऊन, राहुलच्या पुढे जाऊन झुकतात आणि ते बघून शिवसैनिकांना काय वाटत असावं ते खाली कमेंट मधून सांगा की त्यावेळेस शिवसैनिकाची भावना काय असेल की आतापर्यंत ज्या प्रमुखानं ताठ मानेनं जगलं आणि शिवसैनिकाला ताठ मानेनं जगायचा सल्ला दिला, त्यांचाच मुलगा आज जाऊन झोपतोय ते कुणा पुढे? ज्या बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की ज्यावेळेस माझ्या शिवसेनेचा काँग्रेस होत असेल त्यावेळेस मी दुकान माझं बंद करीन, आज तीच शिवसेना बाळासाहेबांची ही काँग्रेस सोबत बसून काम करते, त्या पुढे जाऊन वागते, त्यावेळेस तुमचा रिप्लाय काय असेल? अहो, ज्या कारणामुळे जोडे महाराज तुम्ही कार्यक्रम ठेवला होता मुंबईमध्ये, त्या कारणामुळे, पण त्याच कारणासाठी राजकोट येथील महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्यासाठी सरकार हे गंभीर असून सरकारमधील प्रत्येक व्यक्तीनं हात जोडून माफी मागितली. पालघरमध्ये मोदी साहेबांनी सुद्धा हात जोडून माफी मागितली, कारण माफी मागण्यासाठी खूप मोठं मन लागतं, ते कुणाचंही काम नाही. पण यांनी जाहीर माफी मागितली, ते पण नतमस्तक होऊन हात जोडून. पण नेहरूनं डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जे लिहिलं त्यावर त्यांनी माफी मागितली का?
आणि तुम्ही त्यांना जोडे मारणार का? तुम्ही असं काय लिहिलंय म्हणून? अहो, राजकारण करायचं थोडीशी काहीतरी हद्द असते. ज्या गोष्टी करता राज्याने आपली हयात घातली आणि ज्या गोष्टी करता बाळासाहेबांनी शिवसेना उभारली होती, तीच तुम्ही शिवसेना हिंदू खुटीला टांगून आपलं जे थीम आहे, जे आपलं हिंदुत्व आहे, ते तुम्ही जानव्यासहित खुटीला टांगलेलं आहे आणि तुम्ही सगळ्याच गोष्टी तोडून, नैतिकता तोडून तुम्ही सध्या वागत आहात, हे परत तुम्ही दाखवून दिलेलं आहे. कारण आपण किती शहाणे आहोत हे आपल्याला कळणार नाही, हे जनता याचं मूल्यमापन करते. आणि जोडे मारायचे कामं तुम्ही मुंबईला केलेत 3 फोटोवरती, पण ह्या विधानसभेला समजून जाईल की जोडे जनता कुणाला मारणार आहे. आता एक समज झालेला आहे उद्धव साहेबांचा. समज काय की आता मी हिंदुत्व नाही, आता मी हिंदू आहे, पण मी आता हिंदुत्व मानत नाही, आता मी सेक्युलर झालेला आहे. सेक्युलरपणा हे एक मारलेली चापट आहे, तो फक्त आपणच मानतो सेक्युलरपणा काय आहे ते. आणि सेक्युलरपणा त्यांना एवढा दाखवायचा आहे की काँग्रेसपेक्षा, राष्ट्रवादीपेक्षा आमच्यामध्येच, आमच्याच शिवसेनेमध्ये तो भरलेला आहे आणि ती आमची शिवसेना सेक्युलर जास्त झालेली आहे, हे दाखवायचा प्रयत्न करतायत ते. त्यांना दाखवायचे यांना की तिघासोबत राहायचं असेल तर आपल्याला दाखवावंच लागेल की शिवसेना आहे कशी सेक्युलर आहे. त्यासाठी करावं लागतं काय, त्यावेळेस हिंदूसाठी न करता मुस्लिमांच्या दाड्या कुरवळाची कामं ह्यांना करावं लागतं. तर ते चालू आहे. पण कितीही होऊ द्या, काहीही होऊ द्या, ज्यावेळेस हे काँग्रेसपासून वेगळे होतील, ज्यावेळेस हे राष्ट्रवादीपासून वेगळे होतील, त्यानंतर त्यांना एकही मुस्लिम वोट पडणार नाही. हे काळ्यावरची पांढरी रेघ आहे. कारण मुस्लिम वोट हे उद्धव ठाकरे सोबत नसून हे फक्त त्यांचा एक सहकारी मित्र म्हणून ते त्यांना वोट करतात. त्यांना माहित आहे शिवसेनेला वोट म्हणजेच काँग्रेसला वोट, म्हणून ते तुमच्या सोबत आहेत, तुमच्यासोबत त्यांचा कुठलाही लगाव नाही. ह्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. एकूणच जो हा प्रवास आहे शिवसेनेचा, हिंदुत्वापासून ते सेक्युलरपर्यंतचा, भव्यापासून हिरव्यापर्यंतचा हा प्रवास उद्धव साहेबांना कुठपर्यंत नेऊन ठेवतो? आतापर्यंत ते इतक्या पुढे गेलेले आहेत, त्यांना परत यायचे कुठले कारणच नाही. जर ते परत आलेही तर ते लोकांना सांगतील काय? आतापर्यंत जो आपण 3 वर्ष तमाशा गाजवला घातलाय राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये, तुम्ही याची सारवासारव कशी करताल? तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन. नमस्कार, वंदे मातरम.